त्या वाहन चालकावर गुन्हा दाखल. भरधाव कारच्या धडकेत दुचाकीस्वार एका महिलेचा मृत्यू झालाय. ही घटना तालुक्यातील माळम्हसोला येथे घडली असून या प्रकरणी वाहन चालकावर चोवीस डिसेंबरला गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंदुबाई प्रकाश जयस्वाल वय पंचावन्न वर्ष, राहणार अंतरगाव आर्णी असे मृत महिलेचे नाव आहे. मृतक महिला मुलगा अनिल जयस्वाल यांच्यासोबत दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी जे एकोणतीस सव्वीस ने यवतमाळवरून आर्णीकडे जात होती. दरम्यान एका अल्टो कार क्रमांक एम एच बत्तीस वाय अठ्ठावीस शहाऐंशीच्या वाहन चालकाने आपले वाहन भरधाव व निष्काळजीपणे चालवून दुचाकीला ओव्हरटेक करीत ओव्हरटेक करीत असताना जबर धडक दिली. यामध्ये फिर्यादी दुचाकी चालक अनिल जखमी झालाय, तर त्याची आई इंदुबाई यांना गंभीर दुखापत होऊन प्रचंड रक्तस्राव झाल्याने जागीच त्यांचा मृत्यू झालाय. घटनेनंतर फिर्यादी अनिलने यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.